मीच माझा डोळा मी शून्यात निळा, माझा मी वेगळा तयामध्ये, उफराटी दृष्टी लाविती नैनी, ते दृष्टीची वाणी किंचित ऐका. उफराटी दृष्टी देखे उन्मनीवरी, तेव्हा निर्विकारी मीच मग ज्ञानदेव म्हणे, देहा डोळा दिठी पाहता सर्व सृष्टी निवृत्ती ऐका. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञात श्रीमद्भगवद्गीता अध्याय 7 श्लोक क्रमांक 14 आणि माऊलींनी ज्ञानेश्वरीमध्ये या श्लोकावर केलेलं भाष्य 7वा अध्याय ओवी क्रमांक 93 याचं आज आपण चिंतन करणार आहोत. दैवी ही एषा गुणमयी मम माया दुरत्यया मामेव ये प्रपद्यन्ते मायामेतान तरंति ते. दैवी ही एषा गुणमयी, गुणमयी म्हणजे गुणांनी युक्त, त्रिगुणांनी युक्त असलेली अशी ही दिव्य माया भगवंत म्हणतात मी निर्माण केलेली आहे, ती माझी निर्मिती आहे आणि त्यातून तरून जायचं असेल अर्जुना तर मामेव ये प्रपद्यन्ते, माझ्या ठिकाणी अनन्य भावानं जीवानं शरण यावं. मग त्याने काय होईल तर माया मेतान तरंती ते, ते माया नदीतून, या भवसागरातून, या दुःखरूपी प्रपंचातून सहजपणे पैलतीरी जातो. म्हणजे तद्धाम परमम मम, त्या ठिकाणीच माझं परमधाम आहे, त्या परमधामाची त्या जीवाला प्राप्ती होत असते. भगवंत सगळ्या जीवांचे पिता आहेत, बाप आहेत. पितृतुल्य वात्सल्यामुळं भगवंत जीवाला मुक्ती प्रदान करीत असतात. परंतु ते मूल कसं पाहिजे, ते वात्सल्य प्राप्त करण्याकरता ते मूलसुद्धा गुणवंत असावं लागतं महाराज. ते जर त्याचं त्याचंच पाहत असेल किंवा मी समर्थ आहे अशा आविर्भावात जर ते मूल वागत असेल तर जसे आई वडील त्याच्याकडे फारसं लक्ष देत नाही, तसं भगवंतसुद्धा जिथं अहंभाव शिल्लक आहे अशा ठिकाणी भगवंतही लक्ष देत नाही. भगवंताचा एक स्वभाव आहे महाराज, त्याला आळविल्याशिवाय तो पाहत सुद्धा नाही. आणि त्याची मर्जी झाली एकदा की मग तो वेळोवेळी त्याची प्रचिती देतो. करोनी अरानुक पाही भलत्या साह्य व्हावया, मग त्याला जीवनामध्ये अनंत अडचणी आणतो पण त्याच्या मार्गानं चालणारा तो असावा. त्याच्या प्राप्तीकरता आंतरिक ओढ, मुमुक्षुता त्याच्या ठिकाणी उत्पन्न झालेली असावी. त्यावेळेस मग भगवंत आणखी पुढचा खेळ काय करतात की त्याला दुःख देतात जास्तीत जास्त. करोनी अरानुक पाही भलत्या साह्य व्हावया. आधी अडवणूक करतो आणि आपणच ती प्रश्नपत्रिका सोडवतो, जीवाच्या सोबतच राहतो, सदैव त्याच्या मागे पुढे असतो. मागे पुढे उभा राहे सांभाळीत आली आघात निवाराया. सोपान वृत्तीमध्ये जीव आला, सर्व काही भगवंताच्या चरणी त्यानं सुपूर्द केलं की येणारे आघात सुद्धा भगवंत स्वतःवर घेत असतात. म्हणून तर अर्जुनाच्या पुढे सारथी झालेले आहेत आघात घेण्याकरता, आणि द्रौपदीच्या मागे उभे राहिलेले आहेत तिला वस्त्र देण्याकरता. मागे पुढे उभा राहे सांभाळीत आली आघात निवाराया. कशाचंही संकट जीवाच्या ठिकाणी भगवंत शिल्लकच ठेवत नाही महाराज. पण त्याकरता जीवानं अनन्य भावे भगवंत चरणी लीन व्हावं, भगवंताच्या ठिकाणी शरण जावं. शरण जावं म्हणजे काय, फक्त साष्टांग दंडवत घालावं असं नाही, सर्वस्वी भगवंताचा स्वीकार करावा की तुझ्या मर्जीशिवाय जीवनामध्ये काहीही घडत नाही भगवंता, काहीही घडण्याकरता तुझीच कृपा असावी लागते, तुझी इच्छा राहावी लागते, तुझी मर्जी असावी लागते, अन्यथा कुठलीच गोष्ट या मृत्यूलोकी घडणं, मृत्यूलोक नाही तीही लोकी भगवंताच्या मर्जीशिवाय काहीही घडत नाही महाराज. ही प्रचिती जीवाच्या ठिकाणी आली की सर्व भावे जीव त्या ठिकाणी भगवंताच्या ठिकाणी शरण जातो, पूर्ण श्रद्धेनं भगवंताच्या ठिकाणी तो वास करतो, स्वतःच राहायला लागतो. अद्वैत भाव त्यातून निर्माण होतो की मी काहीच नाही, मी निमित्त मात्र आहे, भगवंताने आदेश द्यावा त्याप्रमाणे मी कार्य करीन. आणि ही अवस्था अर्जुनाची केव्हा झाली माहिती आहे महाराज? 18 अध्याय ऐकल्यानंतर अर्जुनाची ही अवस्था झाली. सुरुवातीला अर्जुन म्हणतो की म्हणून मी हे न करी, ये संग्रामी शस्त्र न धरी, हे किडाळ बहुत परी दिसत असे देवा, मी माझ्याच आप्तजांवर शस्त्र कसं धरू रे, हे महापाप आहे, माझ्या हातून हे पाप होईल. आणि मग भगवंताने जेव्हा पाप पुण्याचा धडा सांगितला की पाप कशात आहे आणि पुण्य कशात आहे, अरे तू युद्ध न करणं हेच खरं पाप आहे, हे अर्जुनाला पटलं. मग त्यावेळेस अर्जुन म्हणतो की नष्टो मोहा स्मृतिर्लब्धा त्वत्प्रसादात मयाच्युत स्थितोस्मी गतसंदेह करिष्ये वचनम तव. देवा, तो आता फक्त आज्ञा करावी, मी तयारच आहे धनुष्य घेऊन, भगवंत अर्जुन सांगतो. ही अवस्था जीवाच्या ठिकाणी प्राप्त व्हावी महाराज. अशी अवस्था आमच्या ठिकाणी प्राप्त झाली, सर्वार्थानं आम्ही भगवंतचरणी लीन झालो, पूर्ण विश्वासानं भगवंताशी आम्ही आमची नाड जोडून घेतली की मग ती नाड भगवंत कधीच तुटू देत नाही. त्याचा सर्व भावे सर्व दृष्टीनं प्रापंचिक असो आध्यात्मिक असो दोन्ही मार्गानं भगवंत त्याची ढाल म्हणून राहतात. मागे पुढे उभा राहे सांभाळीत आलिया आघात निवाराया. इतकंच काय, योगक्षेम त्यांचे जाणे जड भारी, वाट दावी करी धरोनिया. योग्य मार्ग दाखवतो त्याला, त्याच्या मनात फक्त इच्छा व्यक्त व्हावी, त्या सगळ्यांची प्राप्ती करून देतो महाराज. इथं जे जे अपेक्षित ते तैसेची पावती समस्त, सगळं त्याला मनाप्रमाणे प्राप्ती करून देतो. नुसती प्राप्ती करून देत नाही, योगच घडवून आणत नाही, तर त्याचा क्षेम म्हणजे दिलेलं टिकवून ठेवण्याचं सुद्धा कार्य भगवंतच करत असतात. पण त्या ठिकाणी त्यांनी मंत्र दिलेला आहे की त्याकरता माझ्या ठिकाणी अनन्य भावानं, पूर्ण श्रद्धेनं, पूर्ण विश्वासानं जीवानं माझ्या ठिकाणी यावं, माझ्या चरणी लीन व्हावं, मला पूर्णपणे शरण जावं. मामेव ये प्रपद्यन्ते मायामेतान तरंती ते. त्यावर भाष्य करताना माऊली 93 क्रमांकाच्या ओवीमध्ये 7वा अध्याय ज्ञानविज्ञान योग ज्ञानेश्वरीमध्ये म्हणतात, जरी अपथ्य शिळा व्याधी कळे साधुशी दुर्जनाची बुद्धी, की रागी सांडी रेद्धी आली साथी. हे सगळं हास्यास्पद आहे. माऊली सांगतायत, भगवंत अर्जुनाला सांगतायत, माऊली वर्णन करतायत की जरी अपथ्य शिळा म्हणजे पथ्य न करताच व्याधी आहे, रोग आहे आणि पथ्यच पाळलं नाही, सांगितलं गोड खाऊ नका आणि हे गोडच खात सुटलं आणि पथ्य न पाळता रोग दुरुस्त झाला, असं काही शक्य आहे का? तसं भगवंताच्या ठिकाणी शरण गेला नाही, अहमभावामध्येच मीच करता या रुबाबात मिरवतोय आणि तरी भगवंताची कृपा झाली, हे कदापिही शक्य नाही. कळे साधूशी दुर्जनाची बुद्धी. पुढे दुसरा दृष्टांत देतात की साधूला सगळे साधूच दिसतात की हो, दुर्जनाची बुद्धी त्याच्या ठिकाणी कळूच येत नाही आणि जर दुर्जन त्याला साधूला कळत असेल तर तो साधू तरी कसला. तसं मायेत राहून माया जाळामध्ये अटकून मी स्वतंत्र आहे, मी बद्ध नाही, हे जसं हास्यास्पद आहे साधूला दुर्जनाची बुद्धी करणं, तसं मायेत बुडालेलं असताना मी बद्ध नाही, मी बद्ध नाही असं ओरडण्यात काही अर्थ नाही. की रागी सांडी रिद्धी आली साथी.
जरी अपथ्यशिळा व्याधी कळे साधूशी दुर्जनाची बुद्धी की रागी सांडी रेद्दी आली साथी. अर्थात जर पथ्य न पाळता जो काही रोग झालेला आहे तो टळेल किंवा साधूला दुर्जनाची बुद्धी कळून येईल किंवा एखादा लोभी पुरुष आहे, म्हणजे किती दिवस झाले आता व्याज किती येईल, सतत बोटं मोजत बसलेला आहे आणि त्यानं त्या ऐश्वर्य प्राप्त झालेलं ऐश्वर्यच त्यागून टाकलं, नको मला पैसाच नको, असं शक्य आहे का? हे जसं शक्य नाही तसं मायेमध्ये असताना मुक्तावस्था किंवा मुक्तानंद जीवाच्या ठिकाणी शक्य होत नाही. भगवंत अर्जुनाला सांगतायत, माऊली तेच वर्णन करतात की जरी अपत्यशिळा व्याधी कळे साधूशी दुर्जनांची बुद्धी की रागी सांडी रेद्धी आली साथी. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. आदिशक्ती मुक्ताबाई की जय.